गेल्या एक महिन्यांपासून गहुली हेटी येथील पाणी पुरवठा योजना बंद आहे. मजुरांना पाण्याच्या शोधात मजुरीला जाणे शक्य होत नाही, त्यामुळे पाण्याची उपलब्धता करून देण्यात यावी यासाठी गावकऱ्यांनी जिल्हा परिषदेवर धडक दिली. गेल्या एक महिन्यांपासून गहुली हेटी येथील पाणी पुरवठा योजना बंद आहे. मजुरांना पाण्याच्या शोधात मजुरीला जाणे शक्य होत नाही. गावकऱ्यांची अडचण लक्षात घेता समस्या निकाली काढण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी बुधवारी जिल्हा परिषद येथे धडक देत उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंकज भोयर यांच्या कक्षात ठिय्या दिला. पाणी पुरवठा सुरू करण्याबाबत सरपंचांना विचारणा केल्यास त्यांच्याकडून समाधानकारक उत्तरं मिळत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी यावेळी केला. मागील वर्षी मंजूर करण्यात आलेल्या विकास कामेही करण्यात आलेली नाही. सध्या हिवाळा सुरू असताना पाण्यापासून वंचित राहावे लागत आहे. गौलीहेटी वासियांचा पाण्याचा प्रश्न निकाली काढण्याची मागणी उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी महिला व पुरुषांची उपस्थिती होती.